हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस, आजचा गुरुवार खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो, तर हीच नेहमी स्वामींकडे प्रार्थना असते. तर आज छान मी तुम्हाला काहीतरी वेगळं म्हणता नाही येणार, पण नेहमी तुमच्या ज्या गोष्टीवरती बरेचसे प्रश्न असतात, म्हणजे याच्या आधी बरेचसे व्हिडिओ आहेत चॅनलला, पण तरीही जे नवीन नवीन सबस्क्रायबर्स येतात किंवा नवीन नवीन लोक जे व्हिडिओज आपले बघतात, तर त्यांना खूप क्युरिओसिटी असते या बाबतीत. आणि मग त्यांना मी जेव्हा त्या व्हिडिओची लिंक देते तर तरीही त्यांना ते व्हिडिओ मिळत नाहीत किंवा काय, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझं हे जे मंदिर आहे, जे मी हे देवघर बनवलेलं आहे, तर ते कसं बनवलेलं आहे, त्यानंतर म्हणजे कितीला काय वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी, त्यानंतर देवांच्या बाबतीत की मूर्ती देवांच्या ज्या आहेत त्या मी कुठून कशा घेतलेल्या आहेत आणि किती काय मूर्ती आहे, तर हे सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे की आपलं देवघर. तर जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या शरीराचा जसा हृदय असतं, म्हणजे शरीराचं जसं हृदय असतं, हृदय नसेल तर आपलं शरीर काहीच काम करणार नाही. तर तसंच माझ्या तरी मते की घराचा जो आपलं जे हृदय आहे, जो आत्मा आहे, ते आपलं देवघर असतं. तर ह्या गोष्टीने म्हणजे तेव्हा तुम्ही सुरुवातीला जेव्हा देवघराच्या बाबतीत जो व्हिडिओ केला होता तेव्हा तर मी सुरुवातीला देवघर बनवलं होतं, म्हणजे आता 2 वर्ष झाले मी हे देवघर बनवलंय. पण आत्ता म्हणजे 2 वर्षानंतरचा जो माझा अनुभव आहे देवघराच्या बाबतीतला, तो खरंच खरंच खूप खूप म्हणजे असा प्रभावी आहे. खूप फरक पडतो की आपल्या घरात जेव्हा आपण आपलं देवघर, आपल्या देवांना जेव्हा आपण असं एक अग्रगण्य जे स्थान म्हणतो की एकदम जसं म्हणजे महाराजा लोक जसे असतात त्यांना कसं एकदम रॉयल ट्रीटमेंट दिली जाते, एकदम रॉयल ठेवलं जातं, म्हणजे शाही जसं आपण म्हणतो, तर तसंच जर देवांना आणि देवघराला जर तुम्ही नेहमी ठेवाल ना, तर मी खरंच सांगते की तुमच्या घरातलं एकंदर वातावरण आणि तुमचं घरच इतकं छान असं प्रॉस्परस होऊन जाईल ना, सगळीकडे अशी छान पॉझिटिव्हिटी पसरते आपल्या घरामध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवात आपण मंदिरापासून म्हणजे देवघरापासून करणार आहोत. तर हे जे मंदिर आहे ते मी 2 वर्ष झाले या मंदिराला बनवलं आणि याच्या आधी माझ्याकडे मार्बलचं मंदिर होतं. जर तुम्ही आधीचे व्हिडिओ, एकदम सुरुवातीचे व्हिडिओ जर बघाल तर तुम्हाला ते मंदिर बघायला मिळेल. आणि माझ्याकडे एवढीच जागा होती, एवढ्या जागेमध्ये मला मंदिर बनवायचं होतं, पण मला असं देवघर हवं होतं की ते बघितल्यानंतर मला स्वतःला खूप असं प्रसन्न आणि खूप छान वाटेल. खरं सांगू तर माझ्या डोक्यात ही सुरुवातीला ही काहीच कल्पना नव्हती, पण जसं जसं एक एक गोष्ट बनत गेली मंदिराची तर ती आणखीन आणखीन सुंदर बनत गेली. तर ह्या गोष्टी सगळ्या मी म्हणजे नेटवरून वगैरे अशा काय काय डिझाईन्स बघून मी सुताराला सांगितल्या आणि त्यांच्याकडून करून घेतल्या आणि त्यांनी एकदम सुंदर काम केलं. आणि त्यानंतर तुम्ही आता बघत असाल की जवळपास 100पेक्षा पण जास्त सेम टू सेम मंदिर बनवले गेलेत. तर हे संपूर्ण त्यांनी जे आतमधलं जे मंदिर बनवलंय ना, तर ते सागाचं मंदिर बनवलंय. म्हणजे देवघर जे आपलं असावं ते लाकडाचं असावं आणि शक्यतो सागामध्ये असावं किंवा इतर जी चांगली झाडांची लाकूड आहे तर त्याच्यापासून बनवलेलं असावं, ज्यामुळे पॉझिटिव्हिटी आपल्या घरात जास्तीत जास्त राहते. आणि मागच्या साईडला हे जे आहे हे ॲक्रॅलिकचं आहे, ओमचं जे बनवलेलं आहे, त्याच्या आतमध्ये ज्या लाईट्स असतात आपल्या LED lights, तर त्या लावलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मला बाजूला असं मंदिराच्या बाजूला असं एक छान आवरण हवं होतं की ज्याने आणखीन ते असं खूप सुंदर आणि उठून दिसेल. आणखीन मोठी जर जागा असती ना माझ्याकडे तर खरंच मी आणखीन असं भव्य असं मंदिर बनवलं असतं. बघू स्वामींची जशी इच्छा. तर त्यावेळी म्हणजे 2 वर्षाआधी जेव्हा मी हे मंदिर बनवलं तेव्हा जवळपास मला 40,000च्या आसपास याचा खर्च आला. आणि तुम्हाला वाटेल की खरंच खूप महाग आहे, पण जसं म्हणजे मी नेटवरती वगैरे सर्च केलं तर अशा सेम टू सेम म्हणजे फक्त ह्या मंदिराचीच कॉस्ट लाख लाख रुपयेसुद्धा दिसत होती काही ठिकाणी. आणि जे सुतार आहेत आमचे तर ते खरंच खूप म्हणजे विश्वासू आहेत. त्यांनी मला सांगितलं की ताई हे लाकूड वगैरे याची जी आपण ओरिजिनल जेव्हा साग घेतो ना तर तेव्हा त्याची किंमत खूप जास्त असते आणि त्याच्या हिशोबाने प्रत्येक गोष्टीची किंमत वाढत असते. तर ओव्हरऑल मंदिराला मला 40,000च्या आसपास तेव्हा खर्च आला होता दोन वर्षा अगोदर. तर आता जशी जशी महागाई वाढली तर तशी त्याची प्राईस पण वाढू शकते, म्हणजे वाढली असेल. त्यानंतर हे बाजूची जे हे काम केलेलं आहे तर हे सगळं मी घरी कलर केलं आहे, याचे व्हिडिओसुद्धा आहेत की हे कसं बनवलं आहे, ह्याला कसे मिरर वगैरे लावलेत. तर हे मला थोडंसं वाटलं की मी काहीतरी छान असं करू आणखीन डेकोरेट मंदिराला, तर म्हणून मी केलं होतं. त्यानंतर मंदिराला म्हणजे आपल्या घरातल्या देवघराला कधीही कळस नसावा, त्याच्या हिशोबाने मी इथे कळस लावला नाहीये, इथे हे असं प्लेनच ठेवलंय वरती.
आणि मंदिर माझं म्हणजे जसे जितके माझे देव होते तर त्याच्या हिशोबाने मी मंदिर बनवून घेतलं. तुमच्या घरामध्ये आता मी जी वस्तू दाखवते तुम्ही तशीच घेतली पाहिजे, तशीच केली पाहिजे असं जरुरी नाही आहे. तुमच्या घरात जर मोठी जागा असेल तर तुम्ही आणखीन छान मोठं मंदिर बनवू शकता. जर छोटी जागा असेल तर तुम्हाला तुमच्या जागेमध्ये जसं ॲडजस्ट होईल तसं तुम्ही छानपैकी मंदिर बनवून घेऊ शकता. तर मंदिराच्या बाबतीत मी तुम्हाला सांगत होती, तर मंदिर बनवताना लगेचच अचानक झालेलं नाही आहे. मंदिर बनवताना आम्हाला जवळपास 1 महिना लागला मंदिर बनवताना, कारण बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या मला जशा वाटत होत्या, हव्या होत्या, तर तशा होत नव्हत्या. तर खूप सारे चेंजेस मला त्यांना सारखे सांगावे लागत होते. आम्ही 2-2 दिवसांनी तिथे जायचो आणि त्यानंतर बघायचो की आता हे असं झालं आहे, मग पॉलिश अशी झाली आहे, मग पॉलिश परत रिटर्न वेगळी करायला लावली, असे खूप साऱ्या गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर फायनली असं मंदिर हे तयार झालं छान. आणि खरंच आहे ही गोष्ट की जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही जसं देवांना ठेवाल तुमच्या घरामध्ये, खरं तर आपण म्हणजे देव आपल्या घरात नाही तर आपण त्यांच्या घरात राहतो, ही जेव्हा भावना आपल्या मनामध्ये दृढ होईल ना, तर तेव्हा त्यांना कसं ठेवायचं ते हे तुमच्या मनात आपोआप त्याचे विचार यायला सुरुवात होईल. आता बऱ्याचशा ठिकाणी मी बघते की इंटिरियर इतकं सुंदर केलं असतं, इंटिरियरसाठी इतके सारे पैसे घरामध्ये म्हणजे घरासाठी खर्च केलेले असतात, पण जर तुम्ही देवघर बघाल ना तर मला खरंच कधी कधी खूप वाईट वाटतं की एखाद्या कोपऱ्यात म्हणजे कुठेतरी असं ॲडजस्ट करायचं आहे म्हणून एखादा कोपरा घेतला, तिथे देवघर बसवून दिलं, तर असं बघितलं ना तर मला वाईट वाटतं. आता ज्यांचे घरं आहेत त्यांना त्यांच्याकडून जशी पूजा होते किंवा काय, किंवा त्यांच्या मनात देवाबद्दलच्या काय भावना आहेत ते मला माहिती नाही, पण तरीही मला असं वाटतं की देवघर खूप भव्य दिव्य असं छान असावं. जसं आपण एखादं मंदिर खूप असं सुंदर बघतो तर आपलं मन कसं प्रसन्न होतं, तसंच आपल्या घरामध्ये आल्यानंतर जेव्हा आपण देवघर असं सुंदर आणि खरंच तिथून इतकी पॉझिटिव्ह ऊर्जा येते ना की जी तुम्ही फक्त अनुभवू शकता. आपण म्हणजे मी जितकं सांगेन त्या बाबतीत ते कमीच आहे, तुम्ही स्वतः या गोष्टी बघता सुद्धा आता. तर मी एक अनुभव मी तुम्हाला सांगते की एका ठिकाणी आम्ही गेलो होतो, आता मी त्यांचं नाव नाही सांगणार, पण ते खूप मोठा बंगला होता, खूप मोठा बंगला, म्हणजे जवळपास खाली पूर्ण 4-5 रूम्सची जागा, म्हणजे मोठं किचन, मोठा लिव्हिंग रूम, वरती 4-5 रूम होते पूर्ण, आणि इतकं सुंदर इंटिरियर केलं होतं बंगल्याचं. बंगलाच होता मोठा पूर्ण. तर आम्ही पूर्ण म्हणजे त्यांनी आम्हाला दाखवला, पूर्ण बंगला दाखवला. आणि माझी नजर जी नेहमी असते ना, कुठेही घरामध्ये गेलं ना, माझी नजर पहिली देवघरावर जाते की देवघर कसं आहे ह्यांचं, म्हणजे ही माझी उत्सुकता असते नेहमी. तर मी त्यांच्या घरात संपूर्ण आम्ही फिरत होतो आणि मी शोधत होती की मला असं वाटलं की त्यांनी एखादा रूम पूर्ण असा देवघरासाठी सुंदर असा बनवला असेल वगैरे. तर माझी नजर तेच शोधत होती की कुठे देवघर दिसतंय का, देवघर दिसतंय का.
तर त्यानंतर मग आम्हाला म्हणजे खाली आलो, संपूर्ण घर फिरून झालं. त्यानंतर मग मी त्या ताईंना विचारलं की ताई देवघर नाही दिसत आहे मला तुमचं. तर त्यांनी मला नेलं दरवाजाच्या इथे, म्हणजे जिथून एंट्री असते आपल्या घराची तिथे नेलं. आणि तो दरवाजा असा ओपन केला, म्हणजे असा थोडासा ओपन केला आणि त्याच्या मागे लिटरली देवघर होतं. एवढूसच देवघर होतं, म्हणजे छोटंसंच देवघर होतं दरवाजाच्या मागे. म्हणजे मी काय बोलू आता, मला कळत नाही की इतकं मोठं घर तुम्हाला त्याच देवाने दिलंय आणि त्या देवासाठी तुमच्याकडे जागा नाहीये. ही किती खरं सांगायला गेलं तर किती लज्जास्पद गोष्ट आहे की इतका मोठा बंगला आहे तुमचा की एक रूमसुद्धा तुम्ही संपूर्ण देवासाठी देऊ शकतात, पण तरीही त्या देवाला त्या दरवाजाच्या मागे एवढूशा स्पेसमध्ये तिथे ते मंदिर, त्यांनी मंदिर पण नव्हतं, फक्त असा एक स्पेस केला होता आणि तिथे देव ठेवले होते. तर मला असं इतकं वाईट वाटतं ना तेव्हा की प्लीज खरंच असं करू नका. तुम्हाला जर ज्यांच्याकडे जागा कमी आहे ना त्यांचं आपण समजू शकतो, पण ज्यांच्याकडे जागा आहे, मुबलक प्रमाणात जागा आहे, तर तुम्ही का नाही मंदिराला पहिले प्रेफरन्स देत, ज्याच्यामुळे जो तुमचा करता करविता आहे, ज्याच्याकडे तुम्ही सगळे सुखदुःख मांडता, ज्याच्याकडे तुम्ही नेहमी मागत असतात सगळ्या गोष्टी, तर त्यालाच तुम्ही असं जर व्यवस्थित नाही ठेवणार तुमच्या घरामध्ये तर तो तरी तुम्हाला कशी, म्हणजे तुम्ही जी अपेक्षा करता त्यांच्याकडून, देवांकडून, तर ती कशी तुमची अपेक्षा नेहमी पूर्ण होईल. तर म्हणून आपल्या घरात देवघराला तुम्ही पहिलं प्राधान्य द्या. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये असलं पाहिजे आपल्या घराच्या. पण माझ्या घरामध्ये इथे जागा खरंच खूप कमी पडते, त्याच्यामुळे मला ईशान्य कोपरा काही मिळाला नाही. पण तुम्ही पूर्व पश्चिम सुद्धा ठेवू शकता. माझं देवघर हे पश्चिमेला आहे आणि देवांचं तोंड पूर्वेला आहे, त्याच्यामुळे जो पण सकाळचा सूर्यप्रकाश येतो, सूर्यदेवांचं जे दर्शन होतं ते डायरेक्ट देवघरावरती होतं. तर पूर्व पश्चिम सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच घरांमध्ये मी बघितलंय की आता एंट्रन्सलाच छोटंसं असं कॉम्पॅक्ट असं देवघर केलं जातं. पण मला सांगा की तुम्ही इतकं त्या देवाची पूजा करता, इतकी त्याची पावित्र्यता असते आणि आपल्या घरामध्ये कोणीही येतं जातं सहज. आणि मला तरी माहीत नाही, मला तरी आवडत नाही की जसं माझी एखादी खूप अशी मौल्यवान वस्तू आहे आणि ती मला सगळ्यांसमोर दाखवायची नसते कधी कधी, तसंच मला हे पण देवघर वाटतं की ही माझी खूप मौल्यवान वस्तू नाही म्हणता येणार, पण ही माझी खूप मौल्यवान गोष्ट आहे की जी मला लगेच सगळ्यांसोबत अशी दाखवायची किंवा आता व्हिडिओमध्ये तर दिसतंच, पण असं कोणीही आलं डायरेक्ट घरामध्ये आणि डायरेक्ट पहिली नजर देवघरावरती जावी असं मला मनातून वाटत नाही. म्हणजे जोपर्यंत त्यांची इच्छा होत नाही तोपर्यंत तो व्यक्ती त्यांचं दर्शन घेऊ शकणार नाही, असं माझं म्हणजे मनात असतं नेहमी. तर म्हणून मला असं वाटतं की एकदम समोरच देवघर नसावं आल्या.
म्हणून जर आपण म्हणजे हॉलमध्ये जरी देवारा ठेवत असू तर त्याला पूर्ण छान असं व्यवस्थित पार्टिशन करून प्रॉपर मग त्याला तिथे दरवाजे वगैरे करून मग तिथे आपण मंदिर छान सेट करायला पाहिजे. ज्यांना बरेच जणांचं किचनमध्ये असतं देवघर, तर असं म्हणजे जागेच्या अनुसार आपण आपलं देवघर बनवायचं आहे, पण शक्यतो तुम्ही लाकडीच देवघर बनवा. त्यानंतर बघा, देवघराच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं देवघर कुठून बनवलं आहे, तर याचा जो पूर्ण असा डिटेल व्हिडिओ आहे की काय काय कसं कसं मी बनवलं आहे घेतलं आहे, तर तो त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करेन आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. त्या ज्यांच्याकडून बनवलं आहे त्या कार्पेंटरचा नंबरसुद्धा मी त्याच्यामध्ये देईन. तर तुम्हाला जर करायचं असेल असं काही तर तुम्ही नक्की त्यांना कॉल करून विचारू शकता. असंच बनवा असं माझं मत नाही आहे, तुम्हाला जसं आवडतं. त्यांनी आता खूप नवीन नवीन वेगवेगळ्या डिझाईन्सचे सुद्धा बरेच देवघर बनवले आहेत वेगवेगळे, म्हणजे आता हे जे बॉक्स खाली दिसतोय तर तसं वेगळं काय काय बरंच त्यांनी बनवलं आहे नवीन, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर देवघराच्या बाबतीत झालं सांगून. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला नेहमी विचारली जाते की ताई तू स्वामींची मूर्ती कुठून घेतलीस, तर ह्या स्वामींच्या मूर्तीच्या बाबतीत पण खूप मोठी अशी स्टोरी आहे खरं सांगायला गेलं तर. ही जी स्वामींची मूर्ती म्हणजे हे स्वामी जे माझ्याकडे आहेत ते जवळजवळ माझं लग्न झालं त्याच्यानंतर माझ्या सासूबाईंनी मला ही मूर्ती दिली, म्हणजे 2007मध्ये आमचं लग्न झालं, त्याच्यानंतर मला वाटतं 2008-9मध्ये त्यांनी मला मूर्ती दिली असेल. या मूर्तीला जवळपास 20 एक वर्ष झालेले आहेत. तुम्हाला खरंच म्हणजे वाटणार नाही की, पण मला पण आता असं बघून वाटत नाही की एवढे वर्ष झाले त्या मूर्तीला. आणि जेव्हा त्यांनी मूर्ती दिली होती तेव्हा मी नॉर्मलच पूजा करायची, जशी इतर देवांची पूजा करायची. आणि आत्ता मी 2 वर्ष झाले swamiseva करायला लागली. आणि मी खरं सांगू की तुमची जी सेवा असते ना ती त्या मूर्तीमध्ये उतरते आणि जे भाव असतात ना ते दिसायला लागतात. पहिले जेव्हा मी स्वामींची मूर्ती बघायची तर तेव्हा मला ते वेगळं असं काही त्याच्यामध्ये वाटायचं नाही, पण आता जेव्हा मी स्वामींची मूर्ती बघते तर तेव्हा मला त्यातले जे भाव आहेत चेहऱ्यावरचे ते दिसतात, म्हणजे हसताना वगैरे डोळे, कधी कधी डोळे भरलेले दिसतात, तर असे बरेचसे भाव मला त्या मूर्तीमध्ये दिसतात ते, कारण ते आपल्या सेवेमुळे त्याच्यामध्ये उतरतात. जेवढी तुम्ही सेवा कराल, ते जेवढी तुम्ही भक्ती कराल, जेवढं तुम्ही प्रेम कराल तर ते त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला नक्कीच दिसून येतं. तर ही जी स्वामींची मूर्ती आहे ती माझ्या सासूबाईंकडे, त्यांच्या बाजूला एक दुकान होतं की त्यांनी सगळ्या पितळेच्या वस्तू मूर्त्या विकायला काढल्या होत्या, तर तेव्हा त्यांनी घेतली होती, अगदी स्वस्तामध्ये ही मूर्ती तिथून घेतली होती. आणि नंतर त्याला जेव्हा विचारलं तर तेव्हा तो व्यक्ती म्हणाला होता की ही मी अक्कलकोटवरून मूर्ती आणलेली आहे, पण माझी नेहमी इच्छा असते की जे माझ्याकडे आहे ते सगळ्यांना मिळावं ज्यांना पाहिजे. तर मी खूप प्रयत्न केला, अक्कलकोटला सुद्धा बऱ्याच ठिकाणी बघितलं, मूर्तींच्या दुकानात सुद्धा बऱ्याच ठिकाणी बघितलं, पण मला ही स्वामींची मूर्ती अशी कुठेही दिसलेली नाही आहे अजूनपर्यंत.
तर माहीत नाही. मी स्वामींना नेहमी बोलत असते, स्वामी तुम्ही वन पीस आहात, <laughs> तुम्ही फक्त माझ्यासाठीच बनलेले आहात. पण माझा प्रयत्न आहे असं नाही आहे, माझा प्रयत्न आहे की अशी मूर्ती जर मिळाली ना तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन की कुठे अवेलेबल होईल अशी मूर्ती. तर ही 2.75 इंचाची मूर्ती आहे स्वामींची. आणि त्यानंतर स्वामींचा जो मुकुट बनवला आहे हा चांदीचा मुकुट आहे. माझं जेव्हा पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलं होतं तर तेव्हा पहिल्या यूट्यूब पेमेंटमध्ये मी स्वामींना हा मुकुट बनवला होता. आणि कारण जेही सगळं आहे ते त्यांच्यामुळेच आहे, त्याच्यामुळे माझी इच्छा होती की पहिलं मी काहीतरी त्यांच्यासाठी बनवेन. त्याचा व्हिडिओसुद्धा आहे. आणि त्या मुकुटच्या बाबतीत पण खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या. म्हणजे दुसऱ्यांदा हा मुकुट बनला, पहिला मुकुट जो बनला तो व्यवस्थित बसला नाही, पुन्हा त्यांना दुसरा बनवावा लागला, त्याच्यानंतर हा मुकुट बसला. त्याच्यावरती सोन्याचं पाणी दिलंय आणि चांदीचा मुकुट आहे. आता असे बरेच जण म्हणणारे असतील की काय करायचंय देवाला सोनं आणि चांदी, पण बरोबर आहे तुमचं म्हणणं, देवाला साध्यासुध्या गोष्टीसुद्धा चालतात. पण जसं आपण आपल्या मुलांसाठी जसं आपण विचार करतो की मी याला काय घेऊ नवीन, चांदीचं घेऊ, सोन्याचं घेऊ, म्हणजे आपल्या माणसांना जसं आपण मी किती चांगलं काय करू असं नेहमी तुम्ही विचार करत असतो ना, तसंच देवांच्या बाबतीत माझा विचार असतो की मी त्यांच्यासाठी किती चांगलं किंवा चांगल्यातलं चांगलं मी काय त्यांच्यासाठी आणू जे माझ्या पण बजेटमध्ये असेल आणि म्हणजे मला करता येईल. असं नाही की कुठूनही ओढून ताणून किंवा खूप मोठा दिखावा करण्यासाठी करायचे असं नाही आहे, पण खूप छान वाटेल, तुमच्या मनाला खूप छान वाटेल, छोटी गोष्ट का असेना, तर असं नक्की देवासाठी करा. तर हे स्वामींचा मुकुट, त्यानंतर बाळकृष्णांचा मुकुटसुद्धा दहिवडकर सराफ यांच्याकडून मी बनवून घेतला आहे. दोन्हीही मुकुट जे आहेत ते दहिवडकर सराफ यांच्याकडून बनवून घेतलेत. त्यानंतर बाळकृष्णांची जी माझी मूर्ती आहे ती मला आईने दिलेली मूर्ती आहे. गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती आत्ता रिसेंटली मी घेतलेली मूर्ती आहे पितळेची. ही मोठी जी मूर्ती आहे, आता तुम्ही मला नेहमी विचारता की ताई दोन दोन मूर्त्या का ठेवल्यात बाप्पांच्या, तर ही जी मोठी मूर्ती आहे तर पहिल्यांदा जेव्हा मी मंदिर घेतलं होतं माझं मार्बलचं, तर तेव्हा मला देवांच्या बाबतीत तेव्हा एवढी काहीच माहिती नव्हती की कसं ठेवायचं काय वगैरे, काहीच माहिती नव्हती. फक्त मला एक इच्छा होती की मंदिरात म्हणजे अशी छान अशी मोठी मूर्ती एखादी असली पाहिजे की जिच्याकडे बघितल्यानंतर एकदम असं छान वाटेल, प्रसन्न वाटेल. तर तेव्हा तिथे ही मूर्ती मला त्या मंदिरामध्येच म्हणजे दिसली होती आणि म्हणून मला ती खूप आवडली, खूप सुंदर वाटली. आणि त्याचे म्हणजे जे डोळे, फीचर्स ते खूप सुंदर आहेत, म्हणून मग ती मूर्ती मला विसर्जन करण्याची सुद्धा इच्छा होत नाही, म्हणून मी नाही करत. म्हणून मी बाप्पांना नेहमी हात जोडते की माझ्याकडून जर काही चुकीचं होत असेल तर नक्कीच मला माफ करा. तर त्यानंतर पण मूर्तीच्या बाबतीत एक गोष्ट आहे, तुम्ही ही गोष्ट बघा की तुम्ही एकदम छोटी जर मूर्ती घेतलीत ना तर त्याचे नाक, डोळे वगैरे व्यवस्थित नसतात. थोडीशी मोठी म्हणजे 3 इंचापर्यंत तुम्ही एवढी एवढी मूर्ती घेतलीत ना तर त्याचे नाकी डोळे छान असतात, त्याच्यावरती स्माईल त्यांच्या चेहऱ्यावरचं दिसतं. नाहीतर मग त्या छोट्या एकदम मूर्त्या घेतल्या ना आपण, मग त्या तुम्ही जेव्हा स्वच्छ करतात तर तेव्हा त्यांचे नाक डोळेसुद्धा कधी कधी त्याच्यातून खराब होतात, झिजले जातात. तर म्हणून मूर्त्या घेताना जरा भक्कम भरीव भरीव घ्या मूर्त्या, नेहमी पोकळ मूर्त्या घेऊ नका. त्यानंतर ही महालक्ष्मी आईची जी मूर्ती आहे ही चांदीची मूर्ती आहे. ही मी दहिवडकर सराफ यांच्याकडून घेतली आहे. ही महालक्ष्मी नाही आहे, ही धनलक्ष्मीची मूर्ती आहे. त्यानंतर तुळजाभवानीची आई मूर्ती मी वेस्ट कल्याण वेस्टवरून घेतलेली आहे. त्यानंतर जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे ती पण मी कल्याण वेस्टला घेतली आहे. त्यानंतर विष्णू आणि लक्ष्मी नारायणाची जी मूर्ती आहे ती मला दहिवडकर सराफ यांनी दिली होती आत्ता रिसेंटलीच. तर त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, स्थापनेचासुद्धा व्हिडिओ आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती मी दहिवडकर सराफ यांच्याकडून घेतलेली आहे, ती पण चांदीची मूर्ती आहे. त्यानंतर महादेवांच्या पिंडाच्या बाबतीत बरेच जण विचारतात. ही जी पिंड मी घेतली आहे महादेवांची ती कल्याण वेस्टला घेतलेली आहे. कल्याण वेस्टला अत्रे ऑडिटोरियम आहे, त्याच्या तिथून सुरुवातच होते, तिथून पूर्ण सगळे तांब्या पितळेची भांडी, मूर्त्या वगैरे सर्व तिथे मिळतं वेस्टला, कल्याणला. तिथे तुम्ही गेला तर तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या मूर्ती मिळतील. फक्त तुम्ही कशी सिलेक्ट करता आहे त्याच्यावरती आहे. तर मी तरी मूर्ती घेताना नेहमी मूर्तीचे चेहरा सर्वात महत्त्वाचा, तो मी बघते की चेहऱ्याचे फीचर्स कसे आहेत आणि त्याच्या हिशोबाने मूर्ती घेते. आणि असं नाही आहे की दुसऱ्याने मोठी घेतली तर मीही मोठीच घेतली पाहिजे. तुमच्या देवघराची, तुमच्या मंदिराची जशी साईज असेल, जेवढी जागा असेल त्याच्या हिशोबानेच तुम्ही देव घ्या. आता मी तरी माझ्या मंदिरामध्ये आता बरेच भरपूर देव झालेले आहेत, त्याच्यामुळे मी आता ह्याच्यापुढे देव मंदिरामध्ये जास्त घेणार नाही. कारण काय होतं की जेवढं तुम्ही देव वाढवणार मंदिरामध्ये तेवढा तुम्हाला सेवेला वेळ देता आला पाहिजे, तेवढी तुम्हाला तुमची त्यांच्याकडून पूजा अर्चना झाली पाहिजे, तरच त्या देवांना आणण्याचं आणि त्यांना स्थापन करण्याचं काहीतरी महत्त्व असतं. नाहीतर मग फक्त आपण नुसते देव आणून ठेवतोय आणि मग ते खूप दिवस देव काळे झालेले असतात, घासले जात नाहीत. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात की ज्या आपल्याकडून होत नाहीत वेळेच्या अभावी. तर ज्यांच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फक्त पंचायतन ठेवा. तर पंचायतन बरेच जण विचारतात की ते पंचायतन काय असतं, तर पंचायतनमध्ये बघा गणपती बाप्पा असतात, त्यानंतर महालक्ष्मी आईची मूर्ती असते, त्यानंतर भगवान शंकरांची पिंड असते, अन्नपूर्णा माता असते आणि तुमचे इष्टदेव असतात. म्हणजे तुम्ही तुमची जी कुलदेवता किंवा कुलदैवत असतात त्यांचे टाक किंवा फोटो असतात. आणि मंगल कलश हा आपल्या मंदिरामध्ये असलाच पाहिजे. बऱ्याच जणांनी असं विचारलंय की आमचे कुलदैवत आणि कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती आमच्या मंदिरात आहे, तर मग तरीही मंगल कलश स्थापन करायचा का? तर तरीही मंगल कलश आपल्या मंदिरात असला पाहिजे. मंगल कलश म्हणजे आपण त्या कलशामध्ये जसं काही 5 नद्यांचं जे पाणी असतं, 7 नद्यांचं, तर तसं समजून आपण त्याची ती पूजा होत असते. म्हणून मंगल कलश हा असलाच पाहिजे आपल्या मंदिरामध्ये.
तर मंदिराची म्हणजे देवाऱ्यामध्ये देवांची मांडणी कशी करायची तर याच्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची सुद्धा लिंक या म्हणजे ह्याच्या रिलेटेड देवघराच्या रिलेटेड जे पण व्हिडिओ असतील ना तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या व्हिडिओची देईन, म्हणजे तुम्हाला मागचे व्हिडिओ बघता येतील की काय काय मी कसं कुठून आणलेलं आहे आणि काय कसं केलेलं आहे. तर त्यानंतर सगळ्यात जो हॉट टॉपिक असतो नेहमी की ताई तू ही कवड्यांचं जे स्टँड आहे तर ते स्टँड कुठून घेतलेस, तर हे कवड्यांचं स्टँड आहे हे मी कल्याण वेस्टवरून घेतलं होतं, पण आता ते अवेलेबल होत नाही आहे. तर आता मी जे तुम्हाला दाखवलं की जे प्रथमेश, तर प्रथमेश म्हणून जे दुकान दाखवलं कल्याण वेस्टला, तर त्या दादांनी अशा नाही आहेत, म्हणजे त्यांनी आणल्या आहेत प्लेट्स पण एकदम अशा नाही आहेत, थोड्या हलक्या आहेत त्या, पण अशाच दिसायला अशाच दिसतात. तर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की तिथे जाऊन बघू शकता किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे की श्रीयंत्राची. तर श्रीयंत्र मी दाखवले तुम्हाला, दहिवडकर सराफ यांच्याकडून मी हे घेतलेले आहे श्रीयंत्र. हे मोठ्या साईजचे आहे आणि त्यांच्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहेत, स्मॉल, मीडियम आणि त्याच्यापेक्षा मोठी असं, आणि त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं एक श्रीयंत्र त्यांनी आता रिसेंटली मागवलं होतं. तर श्रीयंत्र त्यांच्याकडे हे पंचधातूमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मी जे नेहमी दिवे वगैरे जे घेते ते तुम्हाला माहिती आहे की जिथून मला आवडतं मी तिथून घेते, असं स्पेसिफिक असं नाही आहे, जिथे जिथे मी घेते आणि ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते की हे कुठून घेतलेलं आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की ताई देवांचे वस्त्र कुठून शिवून घेतलेस, तर वस्त्रांचा सुद्धा व्हिडिओ केला होता. एक ताई आल्या होत्या तर त्यांनी मला हे वस्त्र शिवून दिलेत, तर त्या ताईंचा सुद्धा व्हिडिओ केला होता, त्यांच्यासुद्धा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर असं मला वाटतं की सगळं मी तुम्हाला एकूण सगळ्या गोष्टी सांगितल्यात की कुठून काय घेतलंय, कसं घेतलंय. हा जो स्वामींचा तांब्या आणि भांडं जे दिसतं तुम्हाला पाण्याचं, तर हे सुद्धा तुम्हाला कुठल्याही जे तांब्या पितळेची भांड्यांचं दुकान असतं तिथे तुम्हाला हे आरामात मिळून जातं. किंवा चांदीचं, दहिवडकर सराफ यांच्याकडे चांदीचं सुद्धा अवेलेबल आहे जर ज्यांना हवं असेल तर. तर अशा सगळ्या वस्तू म्हणजे अशा सगळ्या देवांच्या बाबतीतल्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तर माझं खरंच हे खूप प्रांजळ मत मी तुम्हाला सांगते देवघराच्या बाबतीत की खरंच तुम्ही देवघर तुमचं असं छान भव्य दिव्य ठेवा, खूप सुंदर ठेवा. म्हणजे छोटंसं का असे ना, म्हणजे भव्य दिव्य म्हणजे मोठंच असलं पाहिजे असं जरुरी नाही आहे, छोटंसं का देवघर असे ना पण खूप सुंदर, स्वच्छ, नीटनेटकं आणि छान ठेवा. बघा तुम्हाला घरामध्ये ना तुमच्या कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही, कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. कारण तुम्ही जेव्हा त्यांना पहिलं स्थान देता ना तुमच्या घरामध्ये, तर तो जो मान आहे त्यांचा, तर ते नेहमी ठेवतात तो मान तुमच्या बाबतीत आणि नेहमी त्यांचे चांगले पॉझिटिव्ह आशीर्वाद नेहमी आपल्यासोबतच असतात. तर म्हणजे देव आपल्या घरात फक्त देव म्हणजे फक्त मूर्ती नाही आहेत, ते आपले जसं आपण माणसं आहोत तर तसेच ते माझ्या घरातले सदस्य आहेत मोठे, जसे आपले आईवडील असतात ना त्यांच्या स्थानी मी देवांना मानते. आणि खरंच म्हणजे खूप चांगले वाईब्स येतात. आता मी फक्त व्हिडिओ करते तर व्हिडिओ थ्रू तुम्हाला इतके चांगले वाईब्स येतात. फक्त व्हिडिओ बघून किती जणांनी किती त्यांच्या देवघरांमध्ये चेंजेस केले, तर ही खूप चांगली गोष्ट आणि माझ्यासाठी हीच खूप मोठी पोचपावती आहे. मी म्हणेन की स्वामींना मी नेहमी तेच म्हणत असते की स्वामी तुम्ही माझी म्हणजे मला अशीच चांगली बुद्धी देत जा की मी नेहमी चांगलं काहीतरी लोकांपर्यंत पोचवत राहीन, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले बदल नेहमी घडत राहो. तर हीच नेहमी स्वामींकडे माझी इच्छा असते, सांगणं असतं. तर तुम्ही असंच करत जा, नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करत जा, डोक्यामध्ये चांगले पॉझिटिव्ह विचार ठेवत जा, ज्यामुळे आपल्या आयुष्यात आहे ना नेहमी छान चांगलं आणि पॉझिटिव्ह होत राहतं. चुकीच्या सुद्धा गोष्टी होतात पण त्याच्यातून सुद्धा मार्ग दाखवणारे तेच असतात. तर म्हणून देवघराच्या बाबतीतल्या आजच्या या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. या ज्या साईडला घंटी दिसत आहेत त्या घंटीसुद्धा मी कल्याण वेस्टवरून आणल्या आहेत. खूप छान छान त्यांच्याकडे घंटी आहेत. तर त्यानंतर ही जी आपली मेन घंटी असते देवघरातली, तिच्या बाबतीत सांगायचं राहिलं तर देवघरात जी घंटी असते तर त्याच्यावरती कधीही गरुड किंवा म्हणजे असं वेगवेगळे जे पक्षी वगैरे असतात तर तसं नसावं कधी. घंटी जी असते देवघरातली तर ती प्लेनच असावी पूर्ण. तर म्हणून मी ती घंटी तशी माझ्याकडे आधी जुनी होती, ती छोटी होती, तर ही घंटीचा आवाज तुम्ही बघायचा कधी घन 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 असं छान घुमतो ना आवाज, तसा आवाज आला पाहिजे घंटीचा, असा एकदम पातळ असा आवाज नाही यायला पाहिजे. आणि नेहमी आपल्या घरामध्ये असा घंटानाद व्हायला पाहिजे की जेणेकरून घरातल्या संपूर्ण भिंत आणि भिंतींवरती त्याचे जे म्हणजे वलय आहेत ना ते जातात आणि घरात एक वेगळीच अशी छान पॉझिटिव्हिटी येते. जी पण नेगेटिव्हिटी घरामध्ये आलेली असते ना ती सगळी आपोआप घराच्या बाहेर जाते. तर तुम्हाला नक्कीच आजची जी पण माहिती सांगितली तर ती आवडली असेल, कारण बऱ्याच वेळा बरेच जण हे प्रश्न विचारतात आणि प्रत्येकाला कमेंटमध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणं मला शक्य होत नाही. तर म्हणून आज विचार केला की मी डिरेक्टली तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू सगळ्या गोष्टी शेअर करेन की काय कुठून कसं घेतलेलं आहे. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं देईन. तर तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.